मी आहे नागेश मेहंते, दमाणीनगर परिसर. या ठिकाणी इंद्रधनु, इंद्रप्रस्थ आणि दमाणीनगरचा हा एरिया जो आहे आणि मंगळवेढाचा हायवे वर असलेला इंग्रजकालीन हे रेल्वे ब्रिज खूप मोठं आणि या ठिकाणी एक Solapur चं वैभव होतं. या ठिकाणी या रस्त्यावरनं अनेक या ठिकाणी वाहनं आणि त्याचबरोबर स्कूल बस मोठे आणि इतर वाहनं या ठिकाणी जाण्याचा आणि पादचारी लोक या ठिकाणी दररोज ये जा मोठ्या प्रमाणात होत होतं. परंतु इंग्रजांच्या काळामध्ये झालेला हा पूल या ठिकाणी धोक्यात आल्यामुळं, या ठिकाणी पडण्याच्या अवस्थेमध्ये असल्यामुळं या ठिकाणी हे पाडण्याचं काम 14 डिसेंबरपासून सुरू होणार आहे असं म्हटल्यामुळं या ठिकाणचे नागरिक थोडं हवालदिल झालेले आहेत, कारण पर्यायी रस्ता अजून व्यवस्थित न झाल्यामुळं आणि त्यांना पर्यायी व्यवस्था व्यवस्थित मिळणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी लहान मुलापासून मोठे ज्येष्ठ नागरिकपर्यंत या पुलावरनं ये जा करत होते. अनेक मोठमोठी वाहनं, आधुनिक वाहनं या ठिकाणी जात होते. असे हे वाहनं सगळं आजपासून बंद होणार आहे. त्यामुळं नागरिक हवालदिल झाले होते. परंतु या ठिकाणी प्रशासकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या जाण्या येण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं करावं हेच या नागरिकांचं म्हणणं आहे, विनंती आहे आणि असं करतील अशी अपेक्षा करतो. कारण या ठिकाणी या देशामध्ये गडकरीसारखे मंत्री मोठमोठे रस्ते करतात, पण असे पुलांचे बी त्यांनी याकडं जागरूकपणे पाहावं आणि पूल लवकरात लवकर करून लोकांचा जो गैर या ठिकाणी होणार आहे ते आता व्यवस्थित व्हावं हेच विनंती.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.